तर आज आपण इतर कोणतेही मसाले न वापरता फक्त रानातल्या किचनचा काळा मसाला आणि येसूर घालून बनवलेलं झणझणीत मटणाचं कालवण. नमस्कार, मी अश्विनी. तर रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर नॉनव्हेज खायला आपल्याला भरपूर आवडतं. बाहेर आपण कोणाच्या कार्यक्रमाला गेलो कंदुरी मटण आवडतं किंवा जागरण गोंधळाला गेलो तर तिथला रस्सा आपण डबल टिबल मागून मागून पितो. पण घरी आपलं मटण तसं होत नाही. तर का होत नाही? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. इतर कोणतेही मसाले न वापरता फक्त दोन मसाल्यामध्येच कंदुरी मटणाची चव घरच्या घरी कशी घेता येईल. या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि ते मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला रानातल्या किचनची हळद घालायची. तर हळद आपल्याला भरपूर घालायची. त्याचसोबत मीठ, मिठाचा पण वापर जरा जास्त करायचा आहे. धना पावडर, तर हळद, मीठ, धना पावडर लावून चांगलं चोळून घ्यायचंय मटणाला, जेणेकरून आपली उकड पण छान झाली पाहिजे. हंडी गरम झाली तर तेल, बारीक चिरून घेतलेला कांदा. शक्य असल्यास तुम्ही सुद्धा मातीच्या भांड्याचा वापर करा, म्हणजे चव एकदम भारी येते. मग तुम्ही नॉनव्हेज बनवा किंवा व्हेज, नॉनव्हेज तर अप्रतिमच होतं मातीच्या हंडीतलं. कांदा परतलाय तर मटण घालून घेऊया. झाकण ठेवून झाकणामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. ताटातलं पाणी गरम झालंय तर हंडीमध्ये घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर ना झाकण ठेवून आपण मटण शिजवून घेऊया. तर चुलीवरती मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. तर चार ते पाच लोकांसाठी मी भाजी बनवते, तर त्यासाठी मी फक्त एक कांदा घेतलाय, कारण की आपल्याला रानातल्या किचनचा इसूर वापरायचा आहे. तर कांदा आपल्याला थोडासा फोडून घालायचा. तर कांदा भाजायला टाकलाय आणि खोबरं आपण हातामध्ये धरूनच भाजूया, म्हणजे जळत नाही. या पद्धतीने चुलीतून कांदा आणि खोबरं भाजून घेतलंय. तर त्याचबरोबर कोथिंबीर, लसूण आणि आलं, आता हे चांगलं आपण पाट्यावर बारीक करून घेऊया.
तर फक्त एवढ्याशा वाटणात आपण चार ते पाच लोकांसाठी भाजी बनवणार आहेत. वाटण तयार आहे आणि जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत आपण मटण शिजायला घातलेलं. तर बघूया मटण शिजले का. तर तुम्ही बघू शकताय आपण हळदी मिठाचा आणि धना पावडरचा वापर जास्त केल्यामुळं आपली उकड कशी दिसते. तर आपण बघूया पीस शिजलेत का. तर एका हाताने दोन तुकडे होतात. मस्त असं मटण शिजलेलं आहे. तर हंडीतच आपल्याला भाजी बनवायची, त्याच्यामुळं आपण कढईमध्ये काढून घेऊया. तेल पण आपण थोडंसंच वापरणार आहेत, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला आपला काळा मसाला घालायचा आहे. तर पाट्यावर वाटून घेतलेलं वाटण वाटण चांगलं परतून घेऊया एक दोन मिनिटं. दोन मिनिटं चांगलं परतलंय तर आपला काळा मसाला घालून घ्यायचा आहे. तर हा काळा मसाला घातल्यानंतर ना आपल्याला इतर कोणतं तिखट किंवा बाहेरचे कोणतेच मसाले घालायची गरज पडत नाही. तर दोन चमचे आपण काळा मसाला घालून घेतलाय. तर काळा मसाला चांगला परतून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय वाटण आपले एकदम कोरडं कोरडं झालंय, खाली लागायला लागलंय, कारण की आपण तेलाचा वापर एकदम कमी केलेला आहे. आणि कमीत कमी तेलामध्ये काळा मसाल्याने तरी अप्रतिम येते. तर काळा मसाला घालून एक दोन तीन मिनिटं वाटण चांगलं परतलंय. तर एक पळी सूप घालायचं आहे आणि ते सूप पूर्ण आटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे, म्हणजे कमीत कमी तेलामध्ये अप्रतिम तरी येते. तर सूप घातल्यानंतर ना सूप आटेपर्यंत आपण परतून घेऊया, म्हणजे वाटण पण चांगलं परतलं जातं आणि तेल पण जसं काय तुम्ही हॉटेलवरची भाजी खाताय एवढं तेल सुटतं. तर आत्ताच बघू शकताय आपण तेलाचा वापर किती कमी केलता आणि तेल कसं सुटलेलं आहे. ही जादू फक्त रानातल्या किचनच्या काळ्या मसाल्याची आहे. तर मटण आणि सूप घालून घेऊया. आता जाळ वाढवून भाजी पटकन उकळून घेऊ. भाजीला घट्टपणा आणणारा आणि भाजीची चव चार पटीने वाढवणारा येसूर घालून घ्यायचा. तर अगोदर आपण एका वाटीमध्ये दोन चमचे येसूर घेऊया.
तर थोडंसं पाणी घालून पातळ करून घ्यायचा, म्हणजे गाठी गाठी होत नाहीत. येसूर म्हणजे गावरान पद्धतीने बनवलेली ग्रेव्ही पावडर. यामध्ये मी जवळपास नऊ ते दहा पदार्थ वापरले असल्यामुळे आपल्याला इतर काही तिखट व इकतचे कोणतेच मसाले वापरायची गरज नाही. तर उकळी आल्यानंतर ना पातळ केलेला इसूर घालून घ्यायचा आहे. आणि फक्त आपल्या दोन मसाल्यामध्येच भाजी बनवलेली कंदुरी मटणपेक्षा सुद्धा भारी होते. तर तुम्ही बघू शकताय तेल पण एकदम छान सुटलेलं आहे. इसूर घातल्यानंतर ना चार ते पाच मिनिटं चांगली भाजी उकळून घ्यायची, म्हणजे भाजीची चव ही चार पटीने वाढते आणि भाजीला घट्टपणा येतो. एक पाच मिनिटं आपण चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर आणि या ठिकाणी आपलं मटण खाण्यासाठी तयार आहे. तर एकदम जबरदस्त दिसतंय. तुम्ही बघितलं ना, कमीत कमी तेलामध्ये कट एकदम छान आलेला आहे आणि येसूरमुळे कमीत कमी वाटणाने भाजीला घट्टपणा आलाय. आणि तुम्हालाही आमचे सर्वांच्याच पसंतीला उतरत असलेले घरगुती व भेसळमुक्त मसाले हवे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.